नमस्कार काव्यरसिक हो, मी कवयित्री सौ. वर्षा सावंत. एक सुंदर कविता माझ्या वाचनात आली, मला ती खूप आवडली म्हणून मी आपल्यासाठी सादर करत आहे. कवितेचे नाव आहे वन जी बी माणूसकी. वन जी बी माणूसकी आम्हाला महिनाभर पुरते, गुड मॉर्निंग गुड नाईट सर्व काही होते. वन जी बी माणूसकी आम्हाला महिनाभर पुरते, गुड मॉर्निंग गुड नाईट सर्व काही होते. वाढदिवसाच्या शुभेच्छाही त्यातून देता येतात, वाटतील तेवढे पुष्पगुच्छही पाठवता येतात. वाढदिवसाच्या शुभेच्छाही त्यातून देता येतात, वाटतील तेवढे पुष्पगुच्छही पाठवता येतात. अभिनंदन स्वागत सर्व काही करता येते, श्रद्धांजली द्यायला मौनही धरता येते. अभिनंदन स्वागत सर्व काही करता येते, श्रद्धांजली द्यायला मौनही धरता येते. सर्व कसे अगदी ऑनलाईन चालते, वन जी बी माणूसकी आम्हाला महिनाभर पुरते. सर्व कसे अगदी ऑनलाईन चालते, वन जी बी माणूसकी आम्हाला महिनाभर पुरते. फेसबुक व्हॉट्सअप आणि काय काय राव, चॅटिंगमधली मजा तुम्हाला कुठे ठाव. फेसबुक व्हॉट्सअप आणि काय काय राव, चॅटिंगमधली मजा तुम्हाला कुठे ठाव. विनोद मस्ती असो की जयंती पुण्यतिथी, पोस्टचा वर्षाव होतो साऱ्यांच्या माथी. विनोद मस्ती असो की जयंती पुण्यतिथी, पोस्टचा वर्षाव होतो साऱ्यांच्या माथी. शाळेत नसेल शिकवीत एवढे ज्ञान मिळते, वन जी बी माणूसकी आम्हाला महिनाभर पुरते. शाळेत नसेल शिकवीत एवढे ज्ञान मिळते, वन जी बी माणूसकी आम्हाला महिनाभर पुरते. तसे भेटून बोलणे होत नाही आता फारसे, तुम्ही ऑनलाईन या ना बोलू मग खूपसे. तसे भेटून बोलणे होत नाही आता फारसे, तुम्ही ऑनलाईन या ना बोलू मग खूपसे. गेलात जवळून तर नमस्कारही करू नका, ऑनलाईन मात्र हाय हॅलो विसरू नका. गेलात जवळून तर नमस्कारही करू नका, ऑनलाईन मात्र हाय हॅलो विसरू नका. थोडीशी व्हर्च्युअल दुनियाच आत्ता हवी हवीशी वाटते, वन जी बी माणूसकी आम्हाला महिनाभर पुरते. थोडीशी व्हर्च्युअल दुनियाच आता हवी हवीशी वाटते, वन जी बी माणूसकी आम्हाला महिनाभर पुरते. ऑनलाईन जग झाले याची नाही खंत, माणुसकी आटत चालली हे मना सलतं. ऑनलाईन जग झाले याची नाही खंत, माणुसकी आटत चालली हे मना सलतं. भावनेचा ओलावा कोरडा झाला फक्त, समूहात राहूनही एकटे एकटं वाटतं. भावनेचा ओलावा कोरडा झाला फक्त, समूहात राहूनही एकटे एकटे वाटतं. नुसत्या शब्दाने हृदय कुठे हलते, वन जी बी माणूसकी आम्हाला महिनाभर पुरते. नुसत्या शब्दाने हृदय कुठे हलते, वन जी बी माणूसकी आम्हाला महिनाभर पुरते. वन जी बी माणूसकी आम्हाला महिनाभर पुरते.